आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. तुम्ही या पद्धतीने कारल्याची भाजी केलात तर बिलकुल कडू होणार नाहीत. त्यासाठी इथं मी कारले कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामधल्या बिया अशा काढलेल्या आहेत. त्या बियांमध्ये जास्त कडवटपणा असतो म्हणून असे पातळ स्लाईस केलेले आहेत कारल्याचे आणि मधल्या बिया काढून टाकले आहेत. बघू शकताय, गोल गोल रिंग करून घ्यायच्या आहेत अशा. त्यामुळे हे कारले, त्यानंतर बारीक चिरलेला लसूण आणि कोथिंबीर, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. चला तर मग आता करूया कारल्याची भाजी झणझणीत आणि चमचमीत, अजिबात कडू होणार नाही अशी. सर्वप्रथम कढई चांगली तापवून घ्यायची आहे. कढई चांगली तापवून घेतल्यानंतर त्यात 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर मोहरी 1 चमचा, मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. खमंग फोडणी झाली तरच भाजीला चव येते, त्यामुळं मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. इथं बघू शकता मोहरी चांगली तडतडत आहे इथं. त्यानंतर इथे 1 चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे पण चांगले तडतडून घ्यायचे आहे. फोडणी खमंग बसली की भाजीला छान चव येते, म्हणून फोडणी खमंग करून घ्यायला हवी सगळ्याच भाजीची. फोडणी खमंग झाली की भाज्या व्यवस्थित चांगल्या होतात आणि भाजीला चव पण छान येते, त्यामुळे जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायचे आहेत. आता बऱ्यापैकी फोडणी चांगली झालेली आहे. आता त्यात कांदा घालून घेऊ. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा परतला की त्यात लसूण घालून घेऊ आणि कोथिंबीर थोडीशी. हे पण चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. तुमच्याकडे कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण टाकू शकता. कढीपत्त्याने छान चव येते. आता माझ्याकडे इथं नाही आहे सध्या, म्हणून मी नाही घातला. तुमच्याकडे असला तर तुम्ही घालू शकता कढीपत्ता पण. फोडणीच्या वेळेस घालायचा आहे कढीपत्ता. थोडंसं हिंग घालून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हिंगामुळे भाजीला छान चव येते. हिंग व्यवस्थित परतून घ्यायचा आहे गॅस. त्यानंतर आता कारली घालून घेऊ, कट केलेली बारीक ही, आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
1-2 मिनिटं कारली चांगली परतून घ्यायची आहे त्याच्यावर. गॅस बारीकच आहे. कारली परतून झाली, त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठामुळे काय होतं, पाणी सुटतं. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ टाकत आहे मी. तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता इथं मीठ. आणि पुन्हा एकदा कारली व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे या मिठाच्या पाण्यातच कारली आपली शिजतील चांगली. मीठ टाकल्यानंतर भाजीला पाणी सुटतं. आता कारल्या मीठ टाकलेलं आहे त्यामुळे ह्याला पण पाणी सुटेल, त्यामुळं वेगळं पाणी घालायची काही गरज नाही आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनटं चांगली कारली परतलेली आहे. आता त्यात मसाले घालून घेऊ. सर्वप्रथम अर्धा चमचा हळद घालते इथं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हळद घातल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बघू शकता आता हळदीमुळे भाजीला कलर पण चांगला आलेला आहे इथं. आता त्यात गूळ घालून घेऊ, कारण कारल्याची भाजी आहे त्यामुळे गूळ घालून घ्यायचा आहे. 1 चमचा अंदाजानं गूळ घालू शकताय तुम्ही. परत मिक्स करायचं इथं. गुळामुळे पाणी सुटतं भाजीला, म्हणून गूळ घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी कडू पण होत नाही. भाजी करपून येऊन परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित गूळ घालायचा आहे.
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं तिखट घालू शकताय, तुम्हाला कितपत तिखट आवडते त्याप्रमाणे.
त्यानंतर कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही कितपत तिखट खाता त्यानुसार तुमच्या आवडीनुसार कांदा लसूण मसाला घालू शकताय.
मी इथं 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरत आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे,
त्यानंतर परत एकदा मिक्स करायचा आहे.
म्हणजे कारल्याला सगळं तिखट लागलं पाहिजे.
सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय लहान मुलंसुद्धा आवडीनं मागून खातील अशी भाजी होते ही, अजिबात कडू होत नाही ही भाजी या पद्धतीने जर केली तर. बघू शकताय व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता
कांदा लसूण मसाला टाकल्यानंतर 1-2 मिनटं चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता चवीनुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकताय. मी इथं 2 मोठे चमचे टाकत आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेते. कूट टाकल्यानंतर आणखीन एक 2 ते 3 मिनटं, कमीत कमी 5 मिनटं या भाजीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कुटामुळे छान कोटिंग येते भाजीला आणि चव पण वाढते भाजीची. त्यामुळे कुटामुळे छान चव येते, त्यामुळे कूट टाकून घ्यायचं आहे भाजीला. 2-2 मिनिटांना सारखं भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर भाजी आपली करपू शकते, तळाला चिटकू शकते. 2 ते 3 मिनटं ही भाजी चांगली परतून घेऊ. 2 ते 3 मिनटं भाजी चांगली परतून घेऊ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ, परतून घेऊ. बघू शकता आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे, मस्त झणझणली पण नाही आहे. तर बघू शकताय अशा प्रकारे मस्त झणझणीत आणि चमचमीत अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने कारल्याची भाजी करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल अशी मला आशा आहे, खात्री आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. गॅस बंद करून घ्यायचा नंतर. बघू शकताय मस्त झणझणीत आणि चमचमीत कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकताय अगदी कोरडी झालेली आहे, कडवटपणा येत नाही.
तर गूळ घातल्यामुळे कडवटपणा अजिबात जाणवणार नाही, लहान मुलं पण आवडीनं खातील अशी भाजी झालेली आहे कारल्याची. तुम्ही पण अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल.
अशा प्रकारे कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर.